माझी मीराई ही कविता. कधी हसवते, कधी रडवते, कधी हसवते, कधी रडवते, कधी दुखवते माझी मीराई मला, माझी मीराई मला. कधी हसवते, कधी रडवते, कधी दुखवते माझी मीराई मला. कधी निजवते, कधी जोजवते, कधी निजवते, कधी जोजविते, कधी बोलावते, कधी हलवते, कधी बोलावते, कधी हलवते माझी मीराई मला, माझी माझी मीराई मला. कधी चालविते, कधी खुणावते, कधी चालवते, कधी खुणावते, कधी सुनावते, कधी पाणावते, कधी पाणावते, कधी सुनावते, कधी निजविते माझी मीराई मला, माझी मीराई मला. कधी हसवते, कधी रडविते, कधी बोलाविते, कधी हलवते, कधी जोजवते मीराई मला, माझी मीराई मला.